एकनाथ शिंदे शिवसेनेचा जिल्हाप्रमुख गोत्यात, गाडी नेली पण पैसेच दिले नाहीत. नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सोलापुरातील एक पदाधिकारी गोत्यात आला असून पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हाप्रमुख असलेले मनीष काळजे आणि त्यांच्या काही साथीदारांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वापरात असलेली मोटार खरेदीसाठी पसंत करून त्यापैकी 1 लाख रुपये अनामत रक्कम दिली आणि विश्वास संपादन करून मोटार नेऊन उर्वरित 3 लाख रुपये न देता फसवणूक केल्याप्रकरणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे व त्यांच्या साथीदाराविरुद्ध सोलापुरात पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला आहे. MIDC police ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात मनीष काळे यांच्यासह आकाश मुदगल अशी या गुन्ह्यातील आरोपीची नावे आहेत. विठ्ठल दत्तात्रय मुनगा पाटील, वय 39, राहणार सृष्टीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. विठ्ठल मुनगा पाटील यांचा जुन्या चारचाकी मोटार विक्री करण्याचा व्यवसाय आहे. मुंबई, ठाणे, पुण्यातून जुने वाहने खरेदी करून त्यांची विक्री ते सोलापुरात करीत असतात. गेल्या 4 जानेवारी रोजी मुनगा पाटील यांच्या घरी त्यांच्या ओळखीचा आकाश मुदगल आला. त्याने मनीष काळजे यांना जुनी चारचाकी मोटार खरेदी करायची असल्याचे सांगितले. तेव्हा मुनगा पाटील यांनी त्यांच्या ताब्यात असलेली मोटार विक्रीसाठी दाखवली असता मनीष काळजे यांनी ती पसंत केली. मोटारीचा सौदा 4 लाख रुपयात ठरला. काळजे यांनी 1 लाख रुपयाची आगाऊ रक्कम दिली. उर्वरित 3 लाख रुपये देण्यापूर्वीच मुनगा पाटील यांचा विश्वास संपादन करून त्यांनी मोटार ताब्यात घेऊन वापरासाठी नेली. परंतु खरेदीची 3 लाख रुपये येणे असलेली रक्कम मागितला असता मनीष काळजे आणि आकाश मुदगल यांनी मुनगा पाटील यांना रक्कम न देता किंवा मोटारगाडी परत न करता दमदाटी आणि शिवीगाळ करून हुसकावून लावल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान मनीष काळजे यांनी आपल्यावरील आरोप नाकारले आहेत. गुन्हा दाखल करताना पोलिसांनी आपणास बोलावून चौकशी केली नाही. पडताळणी न करताच आपल्यावर गुन्हा दाखल करताना MIDC police ठाण्याच्या महिला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी पूर्वीच्या वादाचा राग काढल्याचा आरोप काळजे यांनी केला आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन देखील जरूर क्लिक करा. शेअर, लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच.